Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. झणझणीत चवदार आणि दहा मिनिटात तयार होणारे इन्स्टंट नूडल्स, चला तर मग फटाफट बनवूया. हे नूडल्स आहे, कोथिंबीर आहे सजावटीसाठी. हे दोन बारीक मिरच्या चिरून घेतल्या, हिरव्या मिरच्या आहेत ह्या, टोमॅटो, सिमला मिरची आणि कांदा. गॅस पेटवून मी त्या कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण मिरची टाकूया आणि हा नूडल्सचा मसाला आहे. त्यामध्ये आता आपण कांदा टाकूया. कांदा गुलाबी आपला कांदा गुलाबी कलरचा भाजलेला आहे. त्यामध्ये सिमला मिरची टाकूया. सॉरी, मगाशी साहित्यामध्ये आले लसणाची एक चमचा पेस्ट दाखवायची राहिलेली आहे. आता आपण त्यामध्ये एक आलं लसणाची एक चमचा पेस्ट टाकली आहे. ते आपण सगळं व्यवस्थित परतून घेऊया. आलं लसणाची पेस्ट परतून झालेली आहे. त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोचा कच्चेपणा जाऊसपर्यंत आपण ते परतून घेऊया. टोमॅटो आणि मिरची मऊ होण्यासाठी एक दोन मिनटं आपण त्यावर झाकण ठेवूया. दोन मिनटं झालेले आहेत. आपला टोमॅटो, मिरची सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यावर आपण मसाला टाकूया. त्यात आपण अर् एक कप पाणी टाकूया. थांबा, आणि हे पाणी त्यात थोडंसं मीठ टाकूया आपण. मसाल्यामध्ये मीठ असतं पण थोडंसं चवीसाठी मीठ टाकूया. पाणी आता उकळत आलेलं आहे. त्यामध्ये आपण नूडल्स टाकून घेऊया. गॅस बारीक करूया. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया.
चला आपले नूडल्स शिजलेत का बघूया. आपले नूडल्स छान शिजलेले आहेत. झणझणीत नूडल्स तयार आहेत. ते आपण सर्व करूया. आणि ही रेसिपी झटपट होते. त्यावर आपण सजावटीसाठी कोथिंबीर घालूया. ही रेसिपी आवडली का मग लाईक करा, शेअर करा आणि अशा झटपट रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.